पहिल्यापासून.
माझे नाव आहे समर्थ अतुल. मी शाहू महाराजांबद्दल पाच शब्द सांगणार आहे. शाहू महाराजांचा जन्म 26 जून रोजी झाला. 26 जून 1800 झाला आणि त्यांचा जन्म कागल येथील झाला आणि त्यांचे पूर्ण नाव
यशवंत.
यशवंत जयसिंगराव घाटगे होते.
नमस्कार.
नमस्कार, माझे नाव अरवेश प्रमोद राऊत. मी आज शाहू महाराज बद्दल पाच ओळी सांगणार आहे. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलमध्ये घाडगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव
यश.
यशवंत जयसिंगराव घाडगे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई होते.
झालं, संपली. चला जावा. चला पुढे.
माझे नाव ईशान रवींद्र लोहार. शाहू महाराजांची मी पाच ओळी सांगणार आहे.
शाहू महाराजांचा
शाहू महाराजांचा
जन्म.
जन्म.
नमस्कार, माझे नाव शर्वी सागर बोंदे. मी आज तुम्हाला शाहू महाराजांची माहिती सांगणार आहे. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 साली कागलमध्ये झाला. शाहू महाराज लहान असल्यापासूनच खूप हुशार होते. शाहू महाराजांनी राधानगरी धरण, शाहू रेल्वे स्टेशन
मराठा
मराठा बोर्डिंग स्थापन केले. अशा या लोकराजाचे 26 6 मे 1922 रोजी निधन झाले.
6 मे. Very good. टाळ्या वाजवा.
माझे नाव उत्कर्ष महेश माने. मी आता तुम्हाला शाहू महाराजांची माहिती सांगणार आहे. त्यांचा जन्म 26 जून रोजी झाला. त्यांचं नाव यशवंत जयसिंगराव घाटगे. त्यांच्या आईचं नाव राधाबाई. त्यांच्या वडिलांचं नाव जयसिंगराव. आणि ते लहानपणापासून बुद्धिमान होते आणि त्यांना खूप कुस्तीची आवड होती, म्हणून त्यांनी कोल्हापुरात तालमी बांधली आणि राधानगर धरण बांधली. गोरगरिबांसाठी मोफत शिक्षण शाळा उघडली आणि राजाची शाहू महाराजांना राजाची शाहू महाराजांना राजाची शाहू महाराजांना लोक राजा म्हणतात.